मंडळी, गुरुवार हा दिवस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजेसाठी समर्पित असतो आणि या दिवशी मनोभावे पूजा केल्याने आपल्या घरामध्ये कधीही आर्थिक अडचणी आपल्याला जाणवत नाहीत. त्याचबरोबर घरामध्ये कुठल्याही प्रकारच्या अडचणी, दोष हे जाणवत नसतात. भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला तुळशीची गुरुवारी उपासना, आराधना तसेच पूजा आवर्जून करायची आहे. तसेच तुळशीला काही वस्तू अर्पण केल्यास आपल्या जीवनातील शत्रू आणि दारिद्र्य तसेच पीडा ही संपत असते आणि भगवान विष्णूंचे भरभरून आशीर्वाद आपल्याला लाभतात. कारण भगवान विष्णूंना सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे तुळशीची केलेली सेवा. तसेच माता लक्ष्मी त्याच घरामध्ये राहतात ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा मनोभावे केली जाते. त्यामुळेच भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी गुरुवारी या दोन वस्तू आपण तुळशी मातेला अर्पण कराव्यात. तर गाईचे कच्चे दूध आणि चिमूटभर हळद आपण तुळशी मातेला अर्पण करावी आणि त्यासोबतच गाईच्या तुपाचा दिवा आवर्जून लावावा. तसेच मनोभावे आपल्या मनातील इच्छा बोलून ती पूर्ण व्हावी म्हणून प्रार्थना करावी.